पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण क्रमांक 17, सामाजिक न्यायाची संकल्पना आणि भारतीय संविधान. उद्याचा भारत हा सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचे स्वप्न संविधानाने पाहिले आहे. भारतातील जातीव्यवस्था आणि पुरुषी वर्चस्व असणारी समाज व्यवस्था जर लक्षात घेतली तर सामाजिक न्यायाच्या सूत्राची प्रभावी अंमलबजावणी केल्याशिवाय हे स्वप्न पूर्ण होणे शक्य नाही. संविधान समतेबद्दल आग्रहाने बोलते, पण इथे गणिती समानता नक्कीच अभिप्रेत नाही, तर जैविक समानता अपेक्षित आहे. भारतात हजारो वर्षापासून काही जातींना श्रेष्ठत्व व विशेष संधी बहाल करण्यात आल्या, तर खालच्या जातीतल्या मानल्या गेलेल्या जातीसमूहांना केवळ जन्माच्या आधारे शिक्षणाच्या संधी, मालमत्ता धारण करण्याचा अधिकार नाकारला गेला. तसेच असे जातीसमूह ज्या श्रमाच्या कामातून पोट भरत असत त्या श्रमाला इथल्या व्यवस्थेने कायम प्रतिष्ठा आणि किंमत नाकारली. हजारो वर्षांच्या या अन्यायातून आणि शोषणातून शोषित जातीसमूहांमध्ये जे मागास सांस्कृतिक संचित तयार झाले ते आज भारताच्या सर्वसमावेशक आणि संतुलित विकासात मोठाच अडथळा आहे. या जातीप्रथेला धर्माची मान्यता होती आणि धर्मचिकित्सेला बंदी होती. आजही विधायक धर्मचिकित्सेची भूमिका घेणाऱ्या दाभोलकर, पानसरे, कलबुर्गी यांना दिवसाढवळ्या गोळ्या घातल्या जातात, तर जुन्या काळात काय परिस्थिती असेल? त्यामुळेच स्वातंत्र्यानंतरच्या भारतात दलित, आदिवासी आणि मागास जाती समूहांना विशेष संधीद्वारे पुढारलेल्या समाजाच्या बरोबरीला आणणे व सामाजिक न्यायाची प्रस्थापना करणे ही भूमिका संविधानाने घेणे अगदी स्वाभाविक होते. अशाच पद्धतीची भूमिका पुरुषी वर्चस्वाखाली दडपल्या गेलेल्या महिलांसाठीही संविधान घेताना दिसते. सामाजिक न्यायाच्या बाबत संविधानात काय काय तरतुदी आहेत आपण पाहूया. मूलभूत अधिकारांच्या भागातील कलम 15 आणि कलम 16 आपण पूर्वी वाचले आहे. कलम 15नुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून नागरिकांमध्ये भेदभाव करण्यास मनाई आहे. मात्र भारतातील सामाजिक आर्थिक विषमता लक्षात घेता महिला, बालके, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग OBC, अनुसूचित जाती SC आणि जनजाती ST यांच्या कल्याणासाठी विशेष तरतूद करण्यास या कलमाचा कुठलाही प्रतिबंध असणार नाही.
तर कलम 16 असे सांगते की राज्याच्या नियंत्रणाखालील कोणत्याही पदावरील सेवायोजन किंवा नियुक्ती या बाबींमध्ये सर्व नागरिकांना समान संधी असेल. मात्र इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि जनजातींना राज्याच्या नियंत्रणाखालील सेवांमध्ये पर्याप्त प्रतिनिधित्व मिळालेले नसल्यास त्यांच्यासाठी पदे राखून ठेवण्याची अथवा आरक्षणाची तरतूद करण्यास राज्यास प्रतिबंध होणार नाही. आरक्षणाच्या बाबतीत लिहिताना संविधान निर्मात्यांनी पर्याप्त प्रतिनिधित्व हा जो शब्द वापरला आहे तो फारच महत्त्वाचा आहे. आपण बऱ्याच वेळा आरक्षणाचा विचार हा वैयक्तिक लाभ अथवा वैयक्तिक अन्याय या अंगाने करतो. संविधान मात्र ज्या जाती समूहांना इतिहास काळात व्यवस्थेने मागे ठेवले त्या जाती समूहांना विविध सत्ता केंद्रांमध्ये प्रतिनिधित्व देण्यासाठी आरक्षणाचा विचार करते, हे आपण नीट समजून घेतले पाहिजे. सामाजिक न्यायाच्या बाबतीत अन्य महत्त्वाची कलमे: अस्पृश्यता नष्ट करणे कलम 17, माणसांचा अपव्यापार आणि वेठबिगारीस मनाई कलम 23, अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन कलम 46, लोकसभेत अनुसूचित जाती SC व अनुसूचित जनजाती ST यांच्यासाठी जागा राखून ठेवणे कलम 330, राज्यांच्या विधानसभेत अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांच्याकरिता जागा राखून ठेवणे कलम 332, सेवा व पदे यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती यांचे हक्क कलम 335, अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोगाची तरतूद कलम 338, अनुसूचित जनजाती राष्ट्रीय आयोगाची तरतूद कलम 338 क, मागासवर्गांच्या OBC स्थितीचे अन्वेषण करण्यासाठी आयोगाची नियुक्ती कलम 340. जातीप्रथेने दलित, शोषित जातीसमूहांचे शोषण केले ही झाली एक महत्त्वाची बाजू. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला जातीप्रथेच्या बंदिस्त व अपरिवर्तनीय स्वरूपाचे सर्वच भारतीय समाजाचे मोठे नुकसान झालेले दिसते. जातीप्रथेने भारतीय समाजाची नवे काहीतरी करून दाखवण्याची उर्मी मारली, धाडस करून नव्या वाटा चोखळण्याची प्रवृत्ती मारली, समाजाची सर्जनशीलता मारली गेली. इथल्या पुरोहित वर्गाने शिवाजी महाराज व शाहू महाराजांसारख्या राजांना शूद्र मानले हे आपण जाणतोच. त्यांनी महिलांना शिकविणे हे धर्मशास्त्रानुसार पाप मानले. भारतीय स्वातंत्र्याचे नेते लोकमान्य टिळक जेव्हा स्वातंत्र्याच्या कामासाठी इंग्लंडला जाऊन आले तेव्हा समुद्र प्रवास हे पाप असल्याने लोकमान्य टिळकांनी प्रायश्चित्त घेतले पाहिजे अशी भूमिका पुण्यातील पुरोहित वर्गाने घेतली.
सामाजिक प्रश्नांबाबत लोकमान्यांची मते प्रतिगामी असल्याने त्यांनी या मागणीपुढे मान तुकवत प्रायचित्त घेतले. गंमत पहा, एका बाजूला युरोपियन समाज विज्ञानाचा स्वीकार करत होता, तंत्रज्ञान विकसित करत होता, त्या आधारे औद्योगिकरणाचा मार्ग चोखाळत होता, कारखाने उभारून उत्पादन वाढवत होता, त्या उत्पादनाला बाजारपेठ मिळवण्यासाठी धाडसी समुद्र मोहिमा आखत होता, नवे नवे प्रदेश त्यासाठी शोधत होता. आणि दुसऱ्या बाजूला आपण मात्र आपल्या त्या काळातील सर्वोच्च राजकीय नेत्याला स्वातंत्र्याच्या कामासाठी समुद्र प्रवास केला म्हणून प्रायचित्त घ्यायला लावत होतो. कर्मठ रीतिरिवाज, निरर्थक धार्मिक कर्मकांड आणि धर्माच्या मान्यतेने उभ्या असलेल्या जातीप्रथेने आपल्या समाजातले चैतन्य आणि क्रियाशीलताच मारली होती. आपल्या देशात अनेकांना युरोप, अमेरिकेचे भारी प्रेम असते. त्यांनी त्यांच्यातला आणि आपल्यातला हा फरक नीट समजून घेतला पाहिजे. नाहीतर तिथे जाऊन पुन्हा निरर्थक कर्मकांडाच्या निमित्तानेच भेटणारी महाराष्ट्रीयन मंडळी दिसतातच. समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी विविध जबाबदाऱ्या पार पाडणारी माणसे जर समाजातल्या सर्व घटकातून निवडली गेली नाही तर समाजाला उत्तम कर्तृत्व असणारी माणसे मिळणार कसे? समाजातील आधी आबादी मानल्या गेलेल्या महिलांना जर हजारो वर्षे केवळ चूल आणि मूल यातच अडकवून ठेवले तर हा महिलांवर अन्याय आहेच. पण अर्ध्या लोकसंख्येची कल्पनाशक्ती, निर्णय क्षमता, काहीतरी करून दाखवण्याची उर्मी अशी मारल्याने नुकसान एकूण समाजाचेच होणार ना. दुसऱ्या बाजूला उन्हातान्हात घाम गाळत श्रमाची कामे करणारे बहुसंख्य समूह हे नवनिर्मितीचे काम करत असतात. त्यांना संधी नाकारून केवळ बौद्धिक घटापटीचे काम करणाऱ्या पांढरपेशा समाजातूनच विविध जबाबदाऱ्यांसाठी माणसे निवडली जात असतील तर कामातील सर्जनशीलता मारली जाणार हे नक्की. आपल्याकडे डोके चालवणाऱ्यांनी श्रम करायचे नाहीत आणि श्रम करणाऱ्यांना डोके चालवायला बंदी ही अनिष्ट परंपरा होती. आपल्या समाजाने बुद्धी आणि श्रमाची फारकत करून आपलेच फार मोठे नुकसान करून घेतले आहे. विषमतेने ग्रस्त अशा समाजव्यवस्थेत गणिती समानतेचे नियम हा अन्याय ठरतो. ज्या समाजात सर्वजण एका रेषेवर नसतात त्या समाजात समान नियमसुद्धा अन्याय करत असतात. अशा वेळी विशेष संधीद्वारे मागे राहिलेल्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करणे हा सामाजिक न्याय असतो. इतिहास काळात समान संधी मिळाली नसेल तर मग त्या काळात ज्यांना संधी आणि माणूसपण नाकारले गेले त्यांच्यासाठी आज थोडे डावे उजवे करणे किंवा त्यांच्या बाजूने थोडा पंक्तिप्रपंच करणे हा सामाजिक न्याय ठरतो. मागास जाती समूहांना अशी संधी किती काळ देणार असा एक प्रश्न उभा केला जातो. अर्थातच विशेष संधी कायमसाठी किंवा अनंत काळापर्यंत चालू ठेवणे हे काही निरोगी समाज व्यवस्थेचे लक्षण नाही. पण हजारो वर्षांच्या मुठभरांसाठी विशेष संधी आणि संविधानानंतरच्या भारतात 67 वर्षात मागास जाती समूहांसाठी अर्धवटपणे राबवलेल्या विशेष संधी यांची तुलना होऊ शकेल काय? यासाठी एक गृहपाठ कोणीही करून पाहावा. कुठल्याही सरकारी आस्थापनेत वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांचे जात वास्तव तपासावे किंवा कुठल्याही महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणी सफाई कामगारांमध्ये फक्त पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीतील लोकांचाच भरणा कसा काय असतो हे कोणीही तपासून पाहावे.
त्यामुळे विशेष संधी अनंत काळापर्यंत ठेवणे तत्व योग्य नसले तरी आज त्या चालू ठेवणे गरजेचे आहे, हेच वास्तव आहे. आरक्षणाची धोरणे राबविताना अंमलबजावणीत काही दोष, उणीवा राहत असतील तर त्या दूर केल्याच पाहिजेत. विशेषतः त्या त्या आरक्षित प्रवर्गासाठी, कॅटेगरीसाठी ज्या राखीव जागा असतील त्या राखीव जागा त्या प्रवर्गातील अधिक गरजू जाती आणि अधिक गरीब कुटुंबांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी आवश्यक असे नियम बनविले पाहिजे. एखाद्या विशिष्ट आस्थापनेत विशिष्ट प्रवर्गासाठी ज्या राखीव जागा असतील त्या अंतिमतः त्याच प्रवर्गातून भरल्या जातील हे नक्की करूनच मग असे नियम केले पाहिजेत. कमी होत चाललेला सरकारी टक्का आणि आरक्षणाचे भवितव्य. मुक्त अर्थकारणाच्या जमान्यात सरकार अनेक क्षेत्रातून माघार घेत असताना, सरकारचा कल्याणकारी योजनांचा टक्का घसरत असताना, सरकारी नोकरभरती जवळपास थांबलेली असताना आरक्षणाच्या कक्षेत येणाऱ्या संधी कमी होत आहेत आणि आरक्षणाच्या मागण्या वाढत आहेत, अशी विचित्र परिस्थिती आहे. भारतात काम करणारे जे एकूण लोक आहेत त्यांच्यापैकी 93% कामकरी हे असंघटित क्षेत्रात आहेत, ज्यांना कुठलेही कामगार कायदे लागू नाहीत. अर्थातच तिथे आरक्षण नाही. उरलेल्या 7% संघटित कामगारांमध्ये निम्म्याहून जास्त कामगार जे खाजगी क्षेत्रात काम करतात तिथेही आरक्षण नाही आणि शिल्लक राहिलेल्या सरकारी जागांमध्ये 50% आरक्षण आहे. त्यामुळे संपूर्ण आरक्षणाची चर्चा फारच थोड्या क्षेत्रासाठी असते. त्यामुळे सरकारने सर्व काही खाजगी क्षेत्रावर सोपवू नये. सरकारची विविध क्षेत्रातील गुंतवणूक वाढावी, सरकारी नोकरभरतीवरील अघोषित बंदी उठवावी या मुद्द्यावरही सर्वांचा भर असला पाहिजे. खाजगी उद्योगक्षेत्र हे काही फक्त उद्योजकांच्या वैयक्तिक पैशावर उभे राहिलेले नसते. खाजगी क्षेत्र हे सरकारी मदत, अनुदान, सवलती, सरकारी जागेची सुविधा, स्वस्तातील कर्ज, स्वस्तातील वीज, पाणी, वाहतूक सुविधा अशा अनेक प्रकारच्या सरकारी मदतीने उभे राहिलेले असते. त्यामुळे खाजगी क्षेत्रातही आरक्षण असायला हवे. अमेरिकेप्रमाणे अफर्मेटिव्ह ॲक्शनची अंमलबजावणी भारतातही व्हावी. भटके विमुक्त समाज. घरदार नसलेला, जमीन नावावर असण्याचा सुतराम संबंध नसलेला, मतदार यादी, आधार कार्ड, रेशन कार्ड यापासून कोसो दूर असणारा भटका समाज आजही समाजाच्या विचार प्रक्रियेपासून आणि विकासाच्या प्रवाहापासून दूरच आहे. यातील अनेक जातीवरती गुन्हेगारीचा शिक्का बसलेला होता किंवा आहे. त्यांनी जे केले त्याला गुन्हेगारी मानायचे असेल तर ती कृत्ये ही पोट भरण्यासाठी होती. पोट भरण्यासाठीची चोरी आणि धनदांडग्यांची अय्याशीसाठीची चोरी एकाच मापात कशी मोजायची? काही ऐतिहासिक कारणांनी आणि त्यावेळच्या परिस्थितीमुळे भटके विमुक्त समाजासाठी काही ठोस तरतुदी संविधानात आलेल्या दिसत नाहीत.
स्वातंत्र्यानंतरच्या काही आंदोलनामुळे आणि काही आयोगांच्या सकारात्मक शिफारशीमुळे या समाजाचे प्रश्न चर्चेत आले व त्यातील थोडेफार मार्गी लागले. आज यातील काही जमाती जात पंचायत सारख्या घटनाबाह्य प्रक्रियेमुळे चर्चेत आहेत. मात्र शिक्षणाचा अभाव असणे, त्यामुळे अंधश्रद्धा भरपूर असणे, पुरुषी वृत्तीतून आलेले महिलांचे दुय्यमत्व असणे, हाताशी कुठलीच उत्पादन साधने नसणे, पर्यायी रोजगार नसणे, नव्या स्वरूपातील रोजगारांमध्ये टिकून राहण्यासाठी त्या पद्धतीच्या कौशल्यांचा अभाव असणे आणि बाहेरील समाजाचा सततचा अविश्वास यामुळे हा समाज अजूनही परिघाबाहेरच आहे. त्यांना विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ठोस प्रयत्नांची गरज आहे. महाराष्ट्रात यातील बरेच जाती समूह अनुसूचित जाती जमातीत मोडत नसल्याने त्यांना अत्याचार प्रतिबंधक कायद्याचे संरक्षण मिळत नाही. महाराष्ट्रातील भटके विमुक्त समाजासाठी स्वतंत्र अत्याचार प्रतिबंधक कायद्याची गरज आहे.